Khamgaon शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण इंदुबाई नारायण पवार यांना एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजभवन मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात त्यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मानित करण्यात आले. या समारंभात राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. रामकृष्ण नारायण पवार एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून पोलीस प्रशासनात रुजू झालेत. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये एम पी एस सी परीक्षेनंतर ते दोन हजार पाच ते दोन हजार सात पर्यंत गडचिरोली येथे ड्युटीवर होते. दरम्यान महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या पोलीस उपनिरीक्षक प्रशिक्षणादरम्यान तत्कालीन गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांच्या हस्ते त्यांना पहिला सिल्वर बॅटन देऊन सन्मानित करण्यात आले. याशिवाय महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या पोलीस उपनिरीक्षक प्रशिक्षणादरम्यान तत्कालीन गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांच्या हस्ते त्यांना पहिला स्वॉर्ड ऑफ ऑनर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याशिवाय त्यांना सुरक्षा पोलीस महाव्यवस्थापक सन्मान प्रतीक आणि उत्कृष्ट शिक्षक या अंतर्गत विशेष सेवा पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले.